नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळीच्या निमित्ताने गावी परतलेले अनेक जण आपल्या शाळेच्या आठवणींमध्ये रमून गेले. निमित्त होते माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमाचे. या उपक्रमाच्या निमित्ताने जुन्या स्मृतींना उजाळा देत असतानाच बालपणीच्या आठवणीत रमताना उपस्थित सगळ्यांचे डोळे भरून आले. बालपणीचा काळ सुखाचा, लहानपण देगा देवा, अशा ओळी नुसत्या उच्चारल्या तरी रम्य ते बालपण आणि या आठवणी ह्या निमित्ताने ताज्या होतात. सुरगाणा येथील जिल्हा परिषदेच्या शाळा क्रमांक 1मध्ये माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमाच्या निमित्ताने माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा विस्तार अधिकारी धनंजय कोळी, केंद्रप्रमुख धनराज भोये यांच्या नेतृत्वाखाली उत्साहात पार पडला. यावेळी अध्यक्षस्थानी माजी विद्यार्थी एकनाथ भोये होते. मुख्याध्यापक सुरेश जाधव, माधव गवळी, मयूर हिरे, दशरथ शिंदे, कुणाल परदेशी आदी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. राहुल जोशी, चेतन आहेर, ज्ञानेश जंगम, माधव गवळी यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. शाळेतील भौतिक शैक्षणिक सुविधांसंदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. शालेय परिसर मंडपाने रांगोळी, पताका काढून सजवण्यात आला होता. परिपत्रकाचे वाचन उपक्रमशील शिक्षक आणि आदिवासी नेते रतन चौधरी यांनी केले. यावेळी माजी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. जुन्या आठवणींना उजाळा मिळत असतानाच यावेळी भावनिक वातावरणाने मनं हेलावली. या सोहळ्यामुळे अनेक वर्षांनी शाळेचे जुने विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी आपल्या शालेय जीवनातील अविस्मरणीय आठवणींना वाट मोकळी करून दिली. हा स्नेह मेळावा म्हणजे केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर अनेक मित्रांना आणि गुरुजनांना भेटून जुन्या नात्यांना नव्याने जोडणारा एक भावनिक पूल ठरला. आठवणींचा ठेवा आणि गुरुजनांचा सत्कार. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेच्या प्रांगणात पाय ठेवताच अनेक विद्यार्थ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. शाळेतील जुने वर्ग, मैदान, बाकांकडे बघून बालपणीच्या आठवणींना उजाळा मिळाला. माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील आपले आवडते शिक्षक, त्यांच्याकडून मिळालेले शिक्षण, तसेच गमतीजमतीचे क्षण, खेळाचे दिवस, शाळेने दिलेले संस्कार या संदर्भात यावेळी आठवण करून दिली. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यात शिक्षकांनी दिलेले मार्गदर्शन किती मोलाचे ठरले हे आवर्जून सांगितले. यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपली जबाबदारी पार पाडणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले.
अनेक माजी विद्यार्थ्यांनी आतापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मिळवलेल्या यशाची माहिती यावेळी बोलून दाखवली. कोणी डॉक्टर, अभियंता, शासकीय अधिकारी, शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, तर कोणी कृषी क्षेत्रामध्ये यशस्वी उद्योजक म्हणून आपली कामगिरी बजावतोय. स्नेहमेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे निवृत्त झालेले माजी शिक्षक, व्यापारी, शेतकरी, ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच पालक प्रतिनिधी उपस्थित होते. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने दरवर्षी वेगवेगळे उपक्रम माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन घ्यावेत असाही सूर या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुढे आला. या प्रसंगी हरिओम आहेर, सचिन गाडेकर, साई महाले, सिद्धार्थ महाले, रेणुका चौधरी, तमन्ना शेख, भारती बागुल, माणिक वाघमारे, आशा गायकवाड, कुसुम पवार, ज्ञानेश जंगम, यश जंगम, लोकेश सूर्यवंशी, माधव वाघमारे, रामू कराटे, एकनाथ भोये आदी विद्यार्थी, तर सुधाकर भोये, रतन चौधरी, नाथ देशमुख, जयवंता ठाकरे, चित्रा चौरे, वैभव चौरे तसेच सुरगाणा तालुक्यातील मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी यावेळी उपस्थित होते. माझी शाळा माझा अभिमान ह्या उपक्रमांतर्गत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा सुरगाणा तालुक्यातील 23 केंद्रांमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये जवळजवळ 315 शाळांनी सहभाग घेतला आणि मेळाव्याचे आयोजन चार टप्प्यात करण्यात आले. या मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तालुक्यातून सुमारे 3320 माजी विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. या मेळाव्यातून माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या निमित्ताने शैक्षणिक सेतू तयार होण्यास मदत होणार असून शालेय भौतिक सुविधा सामाजिक मदतीतून साकार होण्यासाठी मदत होणार आहे. जड अंतःकरणाने सगळ्यांनी निरोप घेत स्नेह मेळावा संपन्न झाला. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा. धन्यवाद.
लहानपणी कसा होतो, शेंबड्या होतो का असा राहत होतो का कसा होतो हे आपल्याला आठवत नाही. काय ते सर जेव्हा सांगतात ना, तेव्हा आपल्याला आठवतं की आपण त्या बालपणीमध्ये असं म्हणतात की बालपणाचा काळ सुखाचा, की आपण किंवा लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा, की लहानपण असतं ते लहानपण आपल्याला नेहमी त्या ज्या जेव्हा जेव्हा
पुढं बोलतील पण.
असताना, ह्या शाळेत शिकत असताना खूप मजा अशी यायची.
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
खरं तर म्हणजे ना, जेव्हा परिपाठ राहायचं सकाळी, तेव्हा असं इतर विद्यार्थी परिपाठासाठी गोष्टी वगैरे गाणे म्हणायचे.
माधवराव, फोटो घे नाही.
कधी आम्हाला पण असं वाटायचं का आपण पण स्टेजवर जाऊन म्हणायचं, गोष्ट म्हणावी किंवा गाणे म्हणावे. त्यावेळेस कुमरे मॅडम म्हणून होत्या, त्यांनी प्रत्येक वेळेस मला दर आठवड्याला का होईना, एकदा का होईना परिपाठ शाळेमध्ये सहभाग होण्याची संधी दिली.
त्यांना आज तर ते राहिले ना आपल्यामध्ये, परंतु जे काही त्यांनी धडे शिकवले त्याच्यामुळे आम्ही गणित शिकलो, खो खो कबड्डी शिकलो. खरोखर शाळा नंबर 1चे आम्ही अभिनंदन करतो.
धन्यवाद. योगेशजी यांनी आपले विचार मांडलेले आहेत. त्याच्यानंतर हां, माझं 2 मिनिट. हां.
सांगा सांगा. हा ना.
हां.
आम्ही पहिली ते सातवी इथे शिकत असताना आम्हाला कुमरे मॅडम होते, खैरनार सर, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे त्यावेळेस खूप शिकवलं आणि त्यांनी शिकवल्यानंतर आमच्यातले काही पोरं बाहेर गावी गेले शिकायला, काय आम्ही धंद्यामध्ये लागलो, कोणी व्यवसाय करतो, कोणी काय करतं. त्यावेळेस आम्हाला त्यांनी खूप चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं. त्यावेळेस आमची आठवण म्हणजे आम्हाला जे खिचडी करून द्यायचे ते आजी आजोबा, ते अजून पण आहे इथं.
बरोबर.
हा. बस एवढंच मी सांगतो.
धन्यवाद.
बालपण असतं आणि जे आपल्याला घडायचं असतं तर ते शिक्षक आपले मेन असतात आपल्याला घडवणारे. आपल्या आई वडिलांपेक्षा आपले शिक्षक आपल्याला जास्त मार्गदर्शन करतात. पहिलीपासून ते सातवीपर्यंत आम्ही सगळे विद्यार्थी इथेच होतो. पहिले वरती शाळा होती, नंतर इकडे खाली आली चौथी पाचवी नंतर ना सर. तर त्यानंतर ही आमची सेपरेट शाळा झाली. दुपारची शाळा असायची, मस्त खिचडी वाटायचो, पाटणमध्ये घेऊन आम्ही खिचडी खायचो. खरडवडनं आमचे भांडणं व्हायचे. आमचा ग्रुपच होता खिचडी वाटायला. चौधरी सरांनी एकदा लय मारलं होतं मला एकदा, ते पण मला चांगलं आठवतं. पण सर आम्हाला जीव पण खूप लावायचे. आम्हाला म्हणजे काही नृत्य वगैरे असलं तर सर आम्हाला मार्गदर्शन करायचे, पुढे आणायचे. आणि मला बोलण्याचं वगैरे सर झाले, कुमरे मॅडम झाल्या, बैरम सर होते तेव्हा, बागुल मॅडम होत्या, हे भाषण वगैरे करायला यांनीच आम्हाला शिकवलं, नाही तर आम्हाला काही बोलता यायचं नाही. आज आम्हाला कुठं पण काही सांगितलं तर आता विचार नव्हता केला का म्हणजे इथं बोलायला लावतील, जे येतंय ते बोलतोय. तर आम्हाला घडवणारे शिक्षकच आहे, तर त्याबद्दल मी सरांचा फार ऋणी आहे. आणि असेच तुम्ही विद्यार्थी घडवत राहा पुढे आमच्यासारखे, आमच्यापेक्षा उत्कृष्ट. आणि आपल्या समाजामध्ये एक चांगले विद्यार्थी घडले तर समाज आपला चांगला उभा राहील, तर आपल्या सुरगाण्याचा विकास होईल, समाजाचा विकास होईल, कायापालट होईल. त्याबद्दल सरांचे मी मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आपले निवेदन आहे.